तुळजापूरच्या तुळजाभवानीला खरंच मटणाचे नैवेद्य दाखवले जातात का? देवीला किती वेळा नैवेद्य दाखवले जातात आणि त्याचे काय प्रकार असतात?
देवीला दिवसभरात नैवेद्य असतो, 3 वेळेस असतो. सकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. सकाळी ज्या वेळेस देवीजींचं चरणतीर्थ होतं, मग कधी 4 वाजता होतं, कधी पहाटे 1 वाजता होतो, गर्दीवर डिपेंड आहे. जर रविवार, शुक्रवार, मंगळवार पहाटे 1 वाजता पण होतं. त्यावेळेस भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. त्यानंतर देवीची सकाळी 6ला अभिषेक पूजेची घाट होते. 6 ते 10 वाजेपर्यंत अभिषेक पूजा असते. अभिषेक पूजा झाल्यानंतर त्यानंतर आरती होते. आरती झाल्यानंतर पुन्हा पुन्हा साधा नैवेद्य दिला जातो. आणि देवीला मांसाहाराचा नैवेद्य पण आहे, तो महिषासुराच्या प्रती महिषासुराला तो नैवेद्य दाखवला जातो. आणि नवरात्रामध्ये सुद्धा देवीचा 9 दिवस झाल्यानंतर 10व्या दिवशी ज्यावेळेस दसरा असतो त्या दिवशी होमकुंडावर आजाबळी दिला जातो महिषासुराच्या नावानं, जो महिषासुराचा त्या दिवशी वध झाला म्हणून.
छत्रपती शिवाजी महाराजांना खरंच तुळजाभवानीने तलवार दिली होती का? याचे ऐतिहासिक संदर्भ काय आहेत, थेट जाणून घेऊया पुजाऱ्यांकडून.
छत्रपती शिवाजी महाराजांना खरोखरच शिवाजी तलवार दिली आहे. त्याचं एक सुंदर असं उदाहरण म्हणजे प्रत्येक नवरात्रामध्ये तुळजापूरमध्ये 2 नवरात्र होतात, एक अश्विनमध्ये होतं, एक पौषमध्ये होतं. दोन्ही नवरात्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिल्याचा एक पुरावा म्हणून दोन्ही नवरात्रामध्ये देवीला एक शिवाजी तलवार अलंकार महापूजा बांधण्यात येते. ती वंश परंपरागत पिढी जात आणखीनही त्या पद्धतीनं चालू आहे.
तुळजापूरची तुळजाभवानी आपल्या असंख्य लोकांचं कुलदैवत आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की तुळजाभवानीची नेमकी मूर्ती कशी आहे?
तुळजाभवानी मातेची मूर्ती ही गंडकी शिळेमध्ये बनवलेली असून ती अष्टभुजा मूर्ती आहे. मूर्तीच्या एका बाजूला सूर्य आहे, चंद्र आहे, मस्तकी महादेवाची पिंड आहे आणि साईडला देवीच्या पायामध्ये महिषासुराचं मस्तक आहे.
तुळजापूरला आल्यानंतर तुळजाभवानीच्या मंदिरात जाताना दर्शन कसं घेत जायचं टप्प्याटप्प्यात, हे थेट समजून घेऊया पुजाऱ्यांकडनं.
इथं आल्यानंतर गोमुख तीर्थांना हातपाय धुतले पाहिजे, कल्लोळ तीर्थ आहे तिथं आंघोळ केली पाहिजे, होमकुंड आहे, होमकुंडाचं दर्शन घेऊन त्यानंतर देवीचं दर्शन घेतलं पाहिजे. साईडला विसावा वठा आहे, त्या विसावा वठ्यावर देवीला ज्यावेळेस शिलंगण खेळलं जातं त्या विसावा वठ्यावर टेकवलं जातं प्रत्यक्षात, त्या ओठ्याचं दर्शन घेतलं पाहिजे. साईडला गोंधळ वट्टा आहे, गोंधळ वट्ट्याचं दर्शन घेतलं पाहिजे. जे आपल्या घरी आपण गोंधळ वगैरे जागरण गोंधळ वगैरे घालतो तोच इथं गोंधळ वट्टा आहे, त्या गोंधळ वट्ट्याचं सुद्धा दर्शन घेणं महत्त्व आहे.